तुम्हाला गुडघेदुखी त्रास देते, गुडघ्यामध्ये कटकट आवाज येतोय, गुडघ्यातलं कॅल्शियम कमी झालंय, डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी एक्सरे काढलाय आणि त्याच्यामध्ये ते सांगतायत त्याच्यामधलं फ्लुइड कमी झालंय, गादी घासली आहे, गादी झिजली आहे, कॅल्शियम कमी झालंय, गुडघ्याचं तुम्हाला सर्जरी करावी लागेल, अथवा गुडघेदुखीमध्ये सारखा कटकट कटकट आवाज येतोय, पायऱ्या चढताना उतरताना त्रास होतोय. असल्या पद्धतीने जर का आपल्या गुडघ्यांना त्रास होत असेल तर आज मी तुमच्यासाठी सिंपल सिंपल साधे सोपे असे एक्झरसाइज घेऊन आलेलो आहे. एक्झरसाइज किती वेळेस करायचं आहे तर सकाळी 5 ते 7 मिनिटं करायची आणि संध्याकाळी 5 ते 7 मिनिटं करायची. आपले जे जुने जे व्हिडिओज आपण टाकलेले मानपाठ कंबरदुखीवरची जे एक्झरसाइज आपण सांगितलेले त्यांचा प्रतिसाद एवढा सुंदर मिळाला आणि त्या एक्झरसाइजने हजारो लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाले. मानदुखीचे मला एवढे फोन आले का आमची मान दुखत होती आणि आम्ही ते एक्झरसाइज केले आणि ती आता मान आमची दुखी नाहीशी झाली, चुकचुकल्यासारखं वाटतंय का रोजचं दुखणं अचानक कसं काय गायब झालं. याच पद्धतीने आपण गुडघेदुखीवरती किंवा गुडघ्यामधलं जे कॅल्शियम कमी झालेलं आहे ह्याच्यावरती आपण छोटासा असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवतोय का गुडघेदुखी कशी कमी करावी, कशी बरी करावी, गुडघेदुखी जर का होत असेल तर ऑपरेशन करण्यापासून आपण कसं वाचावं, तर ह्या पद्धतीने आपण जाणून घेऊयात. चला तर मग जाणून घेऊयात. सर्वात प्रथम पहिला व्यायाम जो असेल आपला, सर्वात प्रथम जो व्यायाम असणार आहे आपला, तर ह्याच्यामध्ये गुडघे जे आहेत आपल्याला अशा पद्धतीने असं खाटेवरती बसून पाय खाली लोंबकळत ठेवायचे आणि क्लॉकवाईज आपल्याला गुडघे फिरवायचे असतील तर क्लॉकवाईज गुडघे फिरून दाखवा या पद्धतीने. साधारणतः ह्या पद्धतीने असे गोलाकार पद्धतीमध्ये एक क्लॉकवाईज आणि एक अँटी क्लॉकवाईज फिरवायचा आहे गुडघा. समजा इकडचा हा क्लॉकवाईज फिरतोय, हा अँटी क्लॉकवाईज फिरवायचा. हा साधारणतः 30 सेकंद फिरवायचा, हा साधारणतः 30 सेकंद फिरवायचा. थोडा वेळ थांबायचं मध्ये आणि नंतर मग परत जो गुडघा आपण क्लॉकवाईज फिरवत होतो त्याला मग उलटा फिरवायला सुरुवात करायचा या पद्धतीने. असं या पद्धतीने मग ह्याला 30 सेकंद या पद्धतीने. गुडघ्याचा कुठलाही व्यायाम करत असताना गुडघ्यावरती अजिबातही उभे नाही राहायचे. बरेचसे लोक म्हणतात असं उभं राहा, असं असं फिरवा, असं असं फिरवा. ह्याच्यामध्ये काय करतात तुम्ही तुमच्या गुडघ्यांचं घर्षण अजून वाढून घेता. ह्याच्या मागचं कारण असं आहे का आधीच झीज झालेली, त्याच्यामधले गॅप कमी झालेले, तुम्ही उभं राहिल्यानंतर त्या गुडघ्यावरती जोर येत असतो आणि जोर येत असल्या कारणाने तुम्ही परत त्याच्यावरती जोर देऊन जर का त्याला रगडत असाल, गोल फिरवत असाल तर त्याच्यामधली जी गादी ती आहे नाही तेवढी सुद्धा संपून जाते, भीती असते. तर या पद्धतीने मी परत एकदा करून दाखवतो, परत एकदा करून दाखवा त्यांना. या पद्धतीने असे आपले गुडघे फिरवायचे, साधारणतः 30 सेकंद फिरवायचं, थांबायचं, परत उलट्या पद्धतीने फिरवायचे, साधारणतः 30 सेकंद फिरवायचं आणि मग थांबायचं. ह्या पद्धतीने सकाळी 5 वेळेस करायचं, संध्याकाळी 5 वेळेस करायचं. दुसरा व्यायाम, ह्याच्यामध्ये पाय आपल्याला साधारणतः असे गोल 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 फिरवायचे असतील, व्यवस्थित बसायचं, बसल्याच्या नंतर पाय असे लांबकळत ठेवायचे आणि फिरून दाखवा त्यांना पाय. ह्या पद्धतीने असे घोट्यांची जी तर मुवमेंट करायची, साधारणतः 10 सेकंदापर्यंत एका एका साईडला फिरवायचे, नंतर थांबायचं, मध्ये 1-2 श्वास घ्यायचे आणि परत मग उलट्या साईडला फिरवायचे. ह्या पद्धतीने हा दुसरा व्यायाम असेल. सकाळी 10 वेळेस करायचं, संध्याकाळी 10 वेळेस करायचं.
एका साईडला फिरवायचं, 10 सेकंद फिरवायचं, मध्ये 2 सेकंद थांबायचं, दुसऱ्या साईडला 10 सेकंद फिरवायचं, परत 2 सेकंद थांबायचं. या पद्धतीने हे व्यायाम सकाळी 10 वेळेस करायचे, संध्याकाळी 10 वेळेस करायचे. तिसरा व्यायाम जो असेल ह्याच्यामध्ये आपल्याला तिथलचा रक्तपुरवठा वाढवायचा असेल, रक्तपुरवठा वाढवला गेला आपल्या गुडघ्यामधला का गुडघ्यामधले जे कटकट आवाज येणं, झीज होणं, जो कॅल्शियम कमी झालेलं आहे हे नॉर्मल व्हायला सुरुवात होते. तर कशी मालिश करायची दाखवून देतोय. आपल्या स्वतःच्या हातानेच आपल्या गुडघ्याची आणि पायाची पोटऱ्याची या पद्धतीने आपण मालिश करायची. साधारणतः 30 सेकंदापर्यंत आपल्याला मालिश करायची असेल. वाटीला ह्या पद्धतीने आपण मस्तपैकी मोकळं करायचा प्रयत्न करायचा. ह्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारे जास्तीचा प्रेशर वापरायचा नाही आपल्याला, कमीत कमी प्रेशरमध्ये आपल्याला ही मालिश करायची. साधारणतः 10-10 सेकंद, 20-20 सेकंद अशी मालिश करत राहिली आपण एका गुडघ्याला दुसऱ्या गुडघ्याला, तर आपल्या गुडघ्यामधला जो रक्तपुरवठा आहे तो ठीक व्हायला सुरुवात होणार आहे. हे दोन्ही गुडघे दुखत असतील तर दोन्ही गुडघ्यांना मालिश करायची, फक्त एक गुडघा दुखत असेल तर एका गुडघ्याला, दुसऱ्या गुडघ्याला आपण कॉम्प्लिमेंटरी मालिश पण देऊ शकतो, काही अडचण नाही. चौथा व्यायाम फार सोपा आहे, फार सुंदर आहे, करायला सुद्धा तुम्हाला मजा वाटणार आहे आणि आपल्या गुडघ्याला आनंद मिळणार आहे. तर करायचं कसं आहे, या पद्धतीने असं पायाला धरायचं आहे आपण आणि त्याला झोका दिल्यासारखा आपण पायाला या पद्धतीने झोका द्यायचा आहे. साधारणतः 30 सेकंद या पायाला झोका द्यायचा आणि 30 सेकंद दुसऱ्या पायाला झोका द्यायचा. या पद्धतीने आपण जर का गुडघ्यांना मस्तपैकी आपण जर का झोके देत राहिलो तर आपल्या गुडघ्यांमधले जे मसल्स आहेत ते व्यवस्थित व्हायला सुरुवात होणार आहे, जे डिअरेंजमेंट झालेली ती व्यवस्थित व्हायला सुरुवात होणार आहे आणि गुडघ्यामध्ये जो कटकटचा आवाज आहे तो बरा व्हायला सुरुवात होणार आहे. पाचवा जो व्यायाम असणार आहे तो व्यवस्थित झोपायचं, असा गुडघा पोटाच्या जवळ घ्यायचा, हात दोन्ही पण या गुडघ्याच्या पाठीमागं या पद्धतीने असे धरायचे आणि ह्या गुडघ्यानी ह्या पायाने असा प्रेशर द्यायचा, खाली हा प्रेशर आला पाहिजे. कोणाची मदत घेतली तरी पण चालेल, थोडासा दाबा, सहन होईल एवढं, दुखलं नाही पाहिजे, दुखलं जे दुखतं ते चुकतं, दुखू नाही द्यायचं. तर हे थोडंसं दाबा, 5 सेकंद होल्ड करा, 1 2 3 4 5, 5 सेकंद होल्ड करा आणि सोडून द्या. परत जवळ घ्यायचं, परत थोडंसं दाबा, 1 2 3 4 5, असं 5 सेकंद होल्ड करा, परत सोडून द्या. तर ह्या पद्धतीने हा पाचवा व्यायाम असणार आहे. ह्या पाचव्या व्यायामाने त्याची जी मुवमेंट आहे ही मुवमेंट रिलॅक्स व्हायला सुरुवात होणार आहे. दोन्ही पण गुडघ्यासोबत करायची, ह्या गुडघ्याला 10 वेळेस, ह्या गुडघ्याला 10 वेळेस, सकाळ संध्याकाळ करायचं. दोनदा व्यायाम, मी जेवढे पण व्यायाम सांगतोय दिवसातून दोनदा करायचे असतील. सहावा जो व्यायाम असणार आहे आपला, त्याच्यामध्ये छोटीशी अशी चादर घ्या आणि ही चादर अशी गोल ह्याची गुंडाळी करायची आणि ही गुंडाळी करून आपल्या गुडघ्याखाली ठेवून द्यायची आणि याच्यावरती दाब द्यायचा आहे आपल्याला. याच्यावरती दाब द्यायचं, 10 सेकंद होल्ड करायचंय, असं दाब देऊन 10 सेकंद होल्ड करायचं, थांबायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि मग सोडून द्यायचं. मग परत रिलॅक्स स्टेटला यायचं, परत थोडा वेळ थांबायचं, 2-3 सेकंद थांबा आणि परत दाब द्यायचा गुडघ्यानी, परत दाब द्यायचा खालच्या साईडला. म्हणजे हे मसल्स आणि हे मसल्स यांनी कडक होणार आहेत. तर परत दाब द्यायचं, परत 10 सेकंद थांबायचं आणि परत सोडून द्यायचं. ह्या गुडघ्याला 10 वेळेस करायचं, ह्या गुडघ्याला 10 वेळेस करायचं, सकाळ संध्याकाळ दोनदा करायचं. शेवटचा फार महत्वाचा आणि सातवा व्यायाम. ह्याच्यामध्ये ज्या लोकांचे गुडघे थोडेसे वाकडे झालेले आहेत, ते गुडघे वाकडे झालेले सुद्धा सरळ व्हायला सुरुवात होतात. बरेचसे लोक पहा असे डुलत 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 चालतात, तर ते डुलणं सुद्धा त्यांचं बरं झालेलं आपल्याला आढळून येणार आहे. करायचं काय आहे, परत आपल्याला ही जी आपण गुंडाळी तयार केलेली ही गुंडाळी घ्यायची, अशा पद्धतीने त्रिकोणात आपण झोपायचं आणि गुडघ्याच्या मधोमध ही गुंडाळी धरायची. धरल्याच्या नंतर ह्याच्यावरती प्रेशर द्यायचं, दाब द्यायचा 10 सेकंदासाठी, 10 सेकंदासाठी दाब द्यायचा. ह्याच्यामुळे इदलचे मसल्स जे आहेत हे मसल्स स्ट्रॉंग होणार आहेत आणि जे आपलं डुलणं आहे, जे हालचाल आहे, ही हालचाल कमी झालेली आपल्याला दिसून येणार आहे. 10 सेकंदापर्यंत दाबून धरायचं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, परत सोडून द्यायचं. मध्ये थोडासा रेस्ट घ्यायचा साधारणतः 4-5 सेकंदाचा आणि परत गुडघे असे परत दाबून धरायचे 10 सेकंदासाठी. असं सकाळी 10 वेळेस करायचं, संध्याकाळी 10 वेळेस करायचं. तर हे झाले आपले एकूण 7 व्यायाम. हे 7 व्यायाम आपण ज्यावेळेस पण करायला सुरुवात करणार आहे, चालू करणार आहे, तर आपली गुडघेदुखी, सांधेदुखी जी आहे किंवा आपली जी चाल बदललेली ही चाल सुद्धा व्यवस्थित व्हायला सुरुवात होणार आहे. ह्याच्यामध्ये जे गुडघ्यामध्ये कॅल्शियम कटकट वगैरेचा जो आवाज येतो, तर अशा वेळेस आपण गाईचं जे तूप आहे हे कोमट पाण्यातून अथवा कोमट दुधामधून जर का घ्यायला सुरुवात केली, दररोजचं 2 चमचे जर का घ्यायला चालू केलं सकाळी उठल्याबरोबर अनाशेपोटी, तर आपल्या शरीरामध्ये जे कॅल्शियमची कमतरता झालेली ती कॅल्शियमची कमतरता भरून यायला सुरुवात होणार आहे. सोबतच आपण जर का तिळाचं तेल यांनी थोडंसं मस्तपैकी मालिश दिली आपल्या शरीराला, पाठीला, कमरेला, गुडघ्यांना जर का व्यवस्थितपणे जर का आपण मालिश द्यायला सुरुवात केली, रोजच्या रोज सातत्य जर का ठेवलं तर आपल्या शरीराला लुब्रिकेशन भरपूर मिळणार आहे, चांगल्या पद्धतीने मिळणार आहे आणि आपले हे गुडघे हे चांगले राहायला सुरुवात होणार आहे. तिळाचं तेल किंवा निर्गुंडीचं तेल हे शरीरामध्ये पेन किलरचं काम करतात किंवा ठणक कमी करणारं, वेदना हरण करणारं असं काम करतात. सोबतच जर का आपण हळदीचं दूध रोजच्या रोज घ्यायला सुरुवात केली, हे जर का छोटे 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 उपाय जर का आपण चांगले चालू केले तर आपले जे शरीरामधले जे दुखणे आहेत हे कधी पळून जातील तुम्हाला जाणवणार सुद्धा नाही. सोबतच जो सुंठीचा उपाय, सुंठ ही फार सर्वश्रेष्ठ आहे. शरीरातले कुठले दुखणे जर का घालवायचे असतील, सुंठीचा जो <clears throat> powder आहे, ही सुंठीची पावडर घ्यायची आणि ती पावडर साधारणतः अर्धा चमचा 1 कप भर कोमट दुधामध्ये टाकून मिक्स करून प्यायला दररोज सकाळी जर का आपण चालू केलं तर त्याच्यामुळं सुद्धा शरीरामधले दुखणे, ठणक जे आहे ते कमी व्हायला सुरुवात होतात, पोटाचे विकार बरे व्हायला सुरुवात होतात. सुंठीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, अँटीपायरेटिक असते, तर त्याच्यामुळे ठणक हा कमी व्हायला सुरुवात होते. अँटी इन्फ्लेमेटरीमुळे सूज कमी व्हायला सुरुवात होते. शरीरातली सूज हेच आजाराचं जनक आहे, तर आपल्या शरीरातली सूज ही कशी कमी होईल? सुंठीनी कमी होईल, हळदनी कमी होईल. हे जे मी शब्द वापरतोय सुंठ, हळद, तर हे आपले दररोजच्या जेवणामध्ये एक्स्ट्रा घ्यायला चालू करा, जास्तीचे घ्यायला चालू करा. जास्तीचे म्हणतोय म्हणजे किलो किलो नाही, अर्धा चमचा, पाव चमचा रोजच्या रोज घ्यायला सुरुवात करा. ह्याच्यामुळं काय होणार, आपल्या शरीरातले जी सूज येते, जो ठणक आहे तो बरा व्हायला सुरुवात होईल, कॅल्शियमची जी कमतरता होती ती भरून यायला सुरुवात होईल. आरोग्यपूर्ण जीवन जगावे म्हणूनच आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय.
या व्हिडिओच्या मार्फत कितीतरी लोकांना नक्कीच फायदे होणार आहेत. आपल्यालाही जर का अजूनही इतर काही त्रास होत असतील तर आपलं डॉक्टर तन्वीर देशमुख ह्या नावाने यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवरती जाऊन तुम्ही तुमच्या आजाराशी निगडीत अजूनही व्हिडिओज पाहू शकता आणि आरोग्यपूर्ण जीवन जगू शकता. धन्यवाद.